श्री गणेशाय नमः. श्री स्वामीसमर्थ. हर हर महादेव. माणसाच्या कर्म प्रवासाचा, यज्ञ संस्कृतीचा आणि नवग्रहांच्या देवी स्वरूपाचा अत्यंत गहन अर्थ इथे मी सांगितलेला आहे. ज्या ठिकाणी माणसाचे मन सहज जाऊ शकत नाही तिथे त्यांचे कर्म मात्र नक्कीच पोहोचते, असा गूढ विचार मी ह्या व्हिडिओमध्ये मांडला आहे. मनुष्य आपल्या कृतीमुळे जगात फिरत राहतो. पृथ्वीवर अनेक ठिकाणी अज्ञात खंडांवर दुर्गम प्रदेशांमध्ये यज्ञांची परंपरा चालू होती. त्या ठिकाणी यज्ञांच्या माध्यमातून राजे आणि ऋषी मोठमोठे यज्ञ करीत असतात. हे यज्ञ केवळ कर्मकांड नव्हे तर वेदांनी सांगितलेल्या शास्त्रशुद्ध पद्धतीने चालवणारे पवित्र विधी असतात. मंडप उभारणे, वेदिकेची रचना करणे, दिशांचे शुद्धीकरण करणे, यज्ञाची पीठिका तयार करणे या सर्व गोष्टी अत्यंत नियमबद्ध आणि पवित्र रीतीने केल्या जात असतात. प्रत्येक यज्ञामागे केवळ फलप्राप्तीचा उद्देश नसतो, संपूर्ण सृष्टीच्या कल्याणाची भावना दडलेली असते. या यज्ञामध्ये हरिद्रव्य अर्पण करताना स्वाहा, स्वधा अशा मंत्रोच्चारांद्वारे अग्नीत आहुती दिली जात असते. यज्ञ पूर्ण होईपर्यंत साधक अत्यंत संयमाने, श्रद्धेने आणि नियमपालन करून आपले कर्तव्य पार पाडत असतात. यज्ञाची समाप्ती होताच वातावरणात शुद्ध हवा पसरते असे ना आणि त्या ठिकाणी एक अद्भुत दैवी तेज पसरत असते. ते तेज इतके प्रभावी असते की सामान्य चैतन्यही त्या प्रकाशाकडे आकर्षित होऊ लागतात. नवग्रहांच्या तेजस्वी स्वरूपाचे वर्णन आता मी सांगते. ज्या नवग्रहांच्या नावाने लोक भयभीत होतात तेच ग्रह प्रत्यक्षात भगवंताच्या तेजाचेच स्वरूप आहेत असे येथे सांगितले आहे. त्याच्या अंगतीत सूर्याची प्रभा सामावलेली आहे. त्यांच्या तेजामुळे संपूर्ण सृष्टीत प्रकाशित होते. ते केवळ ग्रह नसून साकार शक्ती मानली जाते. हे केवळ ग्रह नसून साकार चैतन्याचे, भगवंताच्या शक्तीचे प्रत्यक्ष स्वरूप आहेत. हे नवग्रह म्हणजे भगवंताचेच वैभव आहेत. कोणी त्यांना नवविधी भक्तीचे प्रतीक मानले मानतात तर कोणी त्यांना सृष्टीच्या नियमनासाठी आवश्यक असलेली दैवी शक्ती मानतात. ते पृथ्वीवरील जड आणि चेतन अशा दोन्ही जगांवर प्रभाव टाकतात. नवविधी विधकांचे नवसार किंवा नवतत्वांचे साकार रूप म्हणूनही त्यांच्याकडे पाहिले जाते. हे नवग्रह अखेरीस नारायण स्वरूपात विलीन होतात किंवा नरसिंहासारख्या देदीपमान रूपात प्रकट होतात असे या ग्रंथात सांगितले जाते. त्यांची गती सामान्य माणसाला दिसत नाही. देव, ऋषी, सिद्ध यांनाही त्यांचे पूर्ण स्वरूप सहज दिसत नाही. केवळ ज्यांच्यावर भगवंताची विशेष कृपा आहे अशाच लोकांना तेजपुंज स्वरूपाचे दर्शन होते.
जेव्हा त्या दिव्य तेजस्वरूपाचे दर्शन झाले तेव्हा ऋषी आणि आचार्य आश्चर्यचकित होऊन पाहत राहिले. विदेह देशाचा राजा निमी स्वतःच्या तेजस्वी स्वरूपाच्या स्वागतासाठी पुढे गेला. अत्यंत नम्रतेने भक्तिभावाने त्याने त्यांचा सन्मान केला. मस्तक झुकवून आदरपूर्वक त्यांचे पूजन करून त्या यज्ञमंडपात आसन दिले. या संपूर्ण वर्णनातून एक महत्त्वाचा संदेश असा मिळतो की यज्ञ, ग्रह, देवता, राजा आणि ऋषी हे सर्व वेगळे वाटले तरी त्या मार्गे एकच तत्व कार्यरत असते. ते म्हणजे भगवंताची इच्छा आणि त्यांचे सर्वव्यापी अस्तित्व. जो मनुष्य हे समजून घेतो त्याचे जीवन केवळ कर्मापुरते मर्यादित राहत नाही, तर ते आध्यात्मिक उंचीवर पोहोचते. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटू नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.